C Marathi, चर्चाही होणारच.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करता करता वाहवत गेलेले राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांची 500 एकर जमीन असल्याचा करण्यात आलेल्या कथित आरोपाला उत्तर देत सदरची जमीन राजेश क्षीरसागर यांच्या नावावर करण्यासाठी राजू शेट्टी कार्यकर्त्यांसमवेत भर पावसात जवळपास 2 तास बिंदू चौकात ठाण मांडून बसले. राजेश क्षीरसागर न आल्यानं कार्यकर्त्यांच्या साक्षीनं त्या बक्षीसपत्रावर सह्या करून सदरचं बक्षीसपत्र रात्री अपरात्री कधी येऊन घेऊन जाण्याचं आवाहन राजू शेट्टी यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांना केलं. कोल्हापूर शहरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्याकडे 500 एकर जमीन असल्याचा आरोप प्रसारमाध्यमातून केला होता. आमदार राजेश क्षीरसागर यांनी लोकसभेतील विवरणपत्राव्यतिरिक्त 500 एकर जमिनीचे सातबारे त्यांनी दाखवावे, ती सर्व जमीन राजेश क्षीरसागर यांच्या नावे बक्षीसपत्र करणार असल्याचं केलेल्या आवाहनानुसार वकिलांसह उपस्थित राहून बक्षीसपत्राचं कार्यकर्त्यांच्या साक्षीनं वाचन करून त्यावर सह्या केल्या. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की मी आजपर्यंत 5 निवडणुका लढवल्या, त्या सर्व निवडणुका जनतेच्या लोकवर्गणीतून लढवल्या. मला राज्यभर फिरण्यासाठी दिलेली फॉर्च्युनर गाडीसुद्धा लोकवर्गणीतून देण्यात आली. मला कधी गाडी घेण्यासाठी IRBच्या कंपनीसमोर ठिय्या आंदोलन करावं लागलं नाही. मी कोणत्या मल्टीस्पेशालिटी दवाखान्याच्या डॉक्टरांकडून, शहरातील बिल्डरांकडून, जिल्ह्यातील शासकीय कार्यालयातील खाते प्रमुखांकडून, औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांकडून बगलबच्चांना पाठवून हप्ते गोळा केले नाहीत. महापालिकेतील मोक्याच्या जागेवर आरक्षण टाकून जमिनी बळकावल्या नाहीत. यामुळे राजेश क्षीरसागर यांनी माझ्या संपत्तीची कधीही चौकशी करावी असा टोला शेट्टी यांनी लगावला. आज दुपारी 12 वाजता बिंदू चौकात हजर राहणार असल्याचं शेट्टी यांनी सांगितल्यानुसार सकाळी 11:45 वाजताच बिंदू चौकात ते उपस्थित राहिले. दुपारी 12:30 वाजेपर्यंत जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. शक्तीपीठ महामार्ग विरोधी व राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात घोषणा देऊन बिंदू चौक दणाणून सोडलं. स्वाभिमानीचे आंदोलन असल्यानं पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय देवणे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, कॉम्रेड सम्राट मोरे, सुनील मोदी, सचिन चव्हाण, धनाजी पाटील, राजाराम देसाई, सचिन शिंदे, जयकुमार कोले, पोपट मोरे, संदीप राजोबा यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटना व शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.